विधानसभेला गुपचूप बसलेले Manoj Jarange Patil आता महापालिकेत मोठा राडा करणार. राजकारण्यांच्या उरात धडकी भरवणारी सर्वात मोठी बातमी समोर येतेय. नमस्कार, वेगवान आणि खात्रीशीर बातम्यांसाठी लोकबज मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मुंबई, पुणे आणि नाशिकसह राज्यातील मोठ्या महापालिकांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. पर खरी खळबळ माजली आहे ती मनोज जरांगे पाटलांच्या एका विधानामुळे. जरांगे पाटील आता थेट मैदानात उतरले असून त्यांनी पॉइंटलेस इशारा दिलाय. ज्यांनी मराठा आरक्षणात खोडा घातला त्यांचा करेक्ट कार्यक्रम आता महापालिकेत होणार. जरांगे पाटील म्हणालेत की विधानसभा निवडणुकीत आम्ही कोणाला पाठिंबा द्यायचा हे अधिकृतपणे सांगितलं नव्हतं, पण आता परिस्थिती बदलली आहे. मराठा समाजाला सगळे सोयरेची अंमलबजावणी हवी आहे आणि जो पक्ष किंवा जो नेता यासाठी ठाम राहील त्यालाच समाज साथ देणार. इतकंच नाही तर आम्ही शांत आहोत याचा अर्थ आम्ही विसरलो आहोत असा नाही, असा टोलाही त्यांनी सरकारला लगावला आहे. आता प्रश्न असा आहे की या भूमिकेमुळे मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात कुणाचं गणित बिघडणार? भाजप, शिवसेना की राष्ट्रवादी? कोण ठरणार मराठ्यांच्या रोषाचा बळी? जरांगे पाटलांच्या या मास्टर प्लॅनमुळे मोठ्या नेत्यांची झोप उडाली आहे. मराठा समाजाचा एकजूट, मतांचा टक्का कोणाचं नशीब बदलणार हे पाहणं आता रंजक ठरणार आहे.